नमस्कार मंडळी, मराठी कविता आणि विचार घेऊन मी तुमच्या सर्वांचे स्वागत करते. श्रावण महिना सुरू झाला आहे. पावसाच्या सरीनी सगळीकडे हिरवगार दाटलेलं आहे. शेत, राणे, डोंगर हिरवगार झालेलं आहे. पक्षी पाखरे या सर्वांचा किती छान आनंद घेतात. नदी नाले ओसंडून वाहत आहे. कधी ऊन तर कधी पावसाच्या सरीनी वातावरण लोभासनीय वाटत आहे. माना टाकलेली आसुसलेली रोपटी, झाडे यांना जणू पावसाच्या पाण्याने पालवीच फुटली आहे. हिरवागार करून वाऱ्याच्या झुळकेने गाणं म्हणते की काय असं वाटतंय. गुरेढोरे, जंगली प्राणी यांच्यासाठी जणू मेजवानीच घेऊन आली आहे. डोंगर, रान रान हिरवगार झालेत आणि त्यातून वाहणारे झरे मनोहारी दृश्य डोळ्याला मोहून टाकतात. तर श्रावण महिना आला की सण परंपरा उत्साहाने साजरा करतात. श्रावण सोमवार, नागपंचमी, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी, पोळा हे सण साजरे केले जातात. असा हा श्रावण महिना मनाला मोहून टाकणारा असतो. धावपळीच्या जीवनातून थोडंसं का होईना या निसर्गाचा सर्वांनी आनंद घेतला पाहिजे. काही ना काही नक्कीच आपल्याला शिकता येतं या निसर्गाकडून पाहून. थोडीशी मज्जा, आनंद पर्यटनस्थळी जाऊन कुटुंबासोबत नक्कीच घेता येईल, पण थोडंसं जपून. धन्यवाद.